नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दत्त जयंती जवळ आली आहे आणि खूप जणांना पारायण करण्याची इच्छा आहे. म्हणजे अनेकांचे पारायण हे सुरू झाले असतील, ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करायची आहे त्यांची पारायणाची सुरुवात झाली असेल. स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र, त्यासोबत संक्षिप्त गुरुचरित्र, श्रीपाद श्रीवल्लभ, नवनाथांचे पारायण, अनेकांचे पारायणही सुरू झाले असतील, परंतु काही जणांचे अजून देखील पारायणाची सुरुवात झाली नसेल, कारण की काही अडचणी आल्या असतील, जसं मासिक धर्म असेल, सूतक असेल, विटाळ असेल, तर या काळामध्ये आपण पारायण करू शकत नाही. त्यामुळे अनेक जणांचे पारायण हे थांबलेले असतील, ते पारायणाची सुरुवात करणार असेल किंवा अनेक जणांना पारायण करण्याची इच्छा असेल परंतु वेळ देऊ शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जे पारायण करायला वेळ देऊ शकत नाही, म्हणजे गुरुचरित्र असेल किंवा सारामृताची सेवा असेल, तर ते ही सेवा करू शकत नाही, तर त्यांना अकरा दिवस अजूनही आपल्याजवळ वेळ आहे. अकरा दिवसांची आपण प्रभावी सेवा ही दत्त महाराजांची करू शकतो. तर त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अकरा दिवस आपल्याला कुठली सेवा दत्त महाराजांची करायची आहे. तसं तर म्हणजे पाच तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत आपण सेवा ही करू शकतो, कारण की दत्त जयंती ही कॅलेंडरवर जरी चौदा तारखेला असली तरीसुद्धा केंद्रानुसार दत्त जयंती ही पंधरा तारखेला साजरी करणार आहे, कारण की चौदा तारखेला पौर्णिमा ही संध्याकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पंधरा तारखेला पौर्णिमा ही दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर गुरुचरित्र ग्रंथानुसार आपण दत्त जयंती ही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी करतो, त्यामुळे पंधरा तारखेला दत्त जयंती ही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी साजरी केली जाणार आहे. तर आपल्याला पाच तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंतचा वेळ आहे. अकरा दिवसाची सेवा आपण अत्यंत चांगल्या प्रकारे करू शकतो. तर या दिवसामध्ये तुम्ही जर का कुठली सेवा करू शकले नाही तर तुम्ही दत्त बावन्नीची सेवा नक्की करा. दत्त बावन्नी अतिशय प्रभावी आहे, तुम्ही करून बघा. दिवसातून अकरा वेळेस आपल्याला दत्त बावन्नीचं पठण करायचं आहे अकरा दिवस, तर ही आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे खूप जण तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल, दुःख असेल, संकट असेल, लग्न जमत नाही, मुलं हट्टी आहेत, ऐकत नाही किंवा नवरा नवरा चिडचिड करतो, अनेक जणांचा घरामध्ये अतिशय तापट स्वभाव आहे, तुम्हाला कुठल्याही तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल तर तुम्ही दत्त बावन्नीची सेवा करा. दत्त बावन्नी अतिशय प्रभावी सेवा आहे दत्त महाराजांची. काय होतं की आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक अडचणी ह्या येत असतात आणि आपण जशी जशी सेवा करत गेलो तशा तशा त्या अडचणी ह्या कमी होत जातात. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की देवाचा कोप झाला तर आपल्याला गुरु वाचवतात, परंतु गुरुचा जर का कोप झाला तर मग आपल्याला कोणीच वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तसेही कलियुगामध्ये नामस्मरण ही सर्वश्रेष्ठ सेवा सांगितली आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये गुरुसेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या ज्या काय ज्या जे काही इच्छा असतील त्या त्या नक्कीच पूर्ण होतील. कसलंही संकट त्या घरावरती राहत नाही. जिथं दत्त सेवा केली जाते, स्वामी समर्थांची सेवा केली जाते, गजानन महाराजांची सेवा केली जाते, साईबाबांची सेवा केली जाते, हे जे गुरु आहेत तेच आपल्याला गुरु हे तारत असतात. गुरुचा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी करता राहावा. तुम्ही ज्या गुरूंची सेवा करत असाल त्या गुरूंची सेवा करा, कारण की कसं असते बघा, अनेक जणांच्या मनामध्ये अनेक संभ्रम निर्माण होतात की मी तर स्वामी समर्थांची सेवा करतो, मग मी गजानन महाराजांची सेवा कशाला करायची, मी जर गजानन महाराजांची सेवा करायची तर मग मी स्वामी समर्थांची सेवा कशाला करायची. परंतु एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा की हे जे गुरुतत्व आहे ना, हे नेहमी करता एकच आहे. म्हणजे आपण त्यात भेदाभेद करायला नको. गुरुच्या ठिकाणी असलेलं गुरुतत्व हे एकच असते आणि आपण त्या गुरुतत्वाकडेच आकृष्ट होत असतो, त्यामुळेच आपण त्या सेवेमध्ये येतो. म्हणजे असंच काही उठून काही प्रत्येकजण सेवा करत नाही, कारण की करता करिता हे महाराजच असतात. महाराज ठरवतात की या व्यक्तीला, की स्त्री असो किंवा पुरुष असो, आपल्याला गुरुसेवेमध्ये आणायचे, कुणाच्या मुखून किती नामस्मरण करून घ्यायचं, किती सेवा करून घ्यायची, हे सर्व काही महाराज ठरवत असतात. त्यामुळे आप तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही गुरुसेवा नक्की करा, कारण की असं समजा की तुम्हाला महाराजांनीच परवानगी दिली आहे की तू गुरुसेवा कर, तुझ्या जीवनाचं मी कल्याण करेन. ज्या घरामध्ये गुरुसेवा होते त्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता पडत नाही. कितीही दुःखद संकट येऊ द्या, त्यातून मार्ग हा नक्कीच मिळतो. नाही तर तुम्ही बाकीचे बघा, आजूबाजूला बघा की खूप चांगलं असते, खूप पैसे असतात, परंतु तरी देखील त्यांनी ते समाधानी नसतात. त्यांच्यावरती संकट येतात, खूप अनेक संकट येतात, पण त्यातून त्यांना मार्ग मिळत नाही. पण ज्या घरामध्ये गुरुसेवा घडते त्या घरामध्ये कितीही संकटे असो, कितीही मोठे संकट असो, साक्षात गुरु येऊन ते संकटं तारतात. तर ज्या घरामध्ये या सगळ्या गुरूंची सेवा केली जाते तिथे दत्त महाराजांचा आशीर्वाद नेहमीच करताच राहतो. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. दत्त बावन्नीचं तुम्ही पठण करा, तुमच्याच्याने कुठली सेवा नाही झाली तर, किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तुमच्याच्याने ज्या ज्या सेवा होतील या अकरा दिवसामध्ये त्या त्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि हे सगळं करताना आपल्याला नियम काय आहेत ते मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर का दत्त बावन्नीचं पठण करायचं असेल, नॉनव्हेज खायचं नाही, संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. परंतु तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करत नसाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरीसुद्धा चालते. अकरा दिवस लगातार आपल्याला दिवसातून अकरा वेळेस दत्त बावन्नीचं पठण करायचं आहे. मग तुम्ही तुमच्या जर का देवासमोर देवाऱ्यासमोर बसून जर का तुमच्याच्याने पठण करणं झालं तर तसं तुम्ही देवघरासमोर तुमच्या देवाऱ्यासमोर बसून पठण करा. आता वर्किंग आहेत खूप जणं, लेडीजसुद्धा वर्किंग आहेत, मग त्यांच्यातून दे त्यांच्याकडून देवघरासमोर बसून कंटिन्यू ही सेवा होणार नाही, तर तुम्ही प्रवास करत असताना तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये देखील तुम्ही ही सेवा करू शकता. दत्तबावनीचं तुम्ही पुस्तक घेऊ शकता, धार्मिक पुस्तक वगैरे मिळतात, तिथे तुम्हाला तो ग्रंथ छोटासाच दत्तबावनी तुम्हाला मिळून जाईल. किंवा तुम्ही मग गुगलवरती मोबाईलवरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पी डी एफ करून किंवा यूट्यूबवरती देखील तुम्ही तसं दत्तबावनीचं पठण करू शकता. तुम्ही तुमच्याच्याने जर का पठण करणं होत नसेल तर तुम्ही आजकाल कॉर्ड वगैरे मिळतात, तुम्ही ते प्रवास करताना वगैरे तुम्ही कानामध्ये टाकून तुम्ही श्रवण देखील करू शकता. कशाही प्रकारे करा, परंतु सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण की गुरुसेवेशिवाय आत्ताच्या कलियुगामध्ये आपल्याला कुणीच सोबत देणार नाही. एक एकच असा जो आपला गुरु असतो तो आपला नेहमी करता सांभाळ करत असतो. घरातल्या स्त्रीने जर का समजा गुरुसेवा केली तर घरातली स्त्री संपूर्ण घ-, घराचा उद्धार करत असते. त्यामुळे घरातल्या स्त्रीने अगोदर करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर जसे जसे अनुभव येत गेले तसे तसे बाकीचे घरातले देखील करायला नक्कीच सुरुवात करतात. म्हणजे, अ, तुमचे पती असो किंवा मुलं असो, ते सगळेजण त्यांना त्यांना जसा अनुभव येत गेला तर अनुभवाशिवाय प्रचिती नाही. जेव्हा अनुभव येईल तेव्हाच माणूस परमार्थाला लागत असते, त्याशिवाय परमार्थाला लागत नाही. त्यामुळे अगोदर तुम्ही सुरुवात करा, मग तुमच्या पाठोपाठ आपसुकच तुमच्या घरातले, अ, पती असते गुरुसेवा करायला सुरुवात करते. जसा जसा अनुभव येईल तसा तसा माणूस सेवेमध्ये हा जात असतो. चांगले अनुभव आले की मग त्यांना कळून जाते की खरंच खूप चांगले अनुभव येतात, आपणही सेवा करायला पाहिजे. तर तुम्ही सेवेला सुरुवात करा, त्यांच्या जास्त मागं लागू नका, म्हणजे आपसुकच ते तुमच्यासोबतही सेवा करायला सुरुवात करतात. त्यांना स्वामी समर्थांचं सारामृताचं अकरा दिवसाची सेवा करायची आहे, ते देखील करू शकतात. अ, सप्तशती गुरुचरित्राची तुम्हाला सेवा करायची असेल ती देखील तुम्ही करू शकता. केंद्रामध्ये जर का तुम्ही जाऊन सेवा करू शकत असाल, केंद्रामध्ये मंदिरामध्ये जर का तुम्ही जाऊन सेवा करू शकत असाल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. कारण की केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये केलेल्या जी सेवा आहे त्याचं आपल्याला हजार पटीने जास्त फळ मिळत असते, अनंत पटीने फळ हे लागत असते. आणि ती जी आपण सेवा केली आहे ती नेहमी करता अखंड राहते. त्यामुळे तुमच्याच्याने जर का शक्य झालं, तुमचं मंदिर असेल, अ, कुठे केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन नक्की सेवा करा. आता अनेक जणींचा प्रॉब्लेम आहे की छोटे मुलं आहेत, जाऊन आपण बाहेर सेवा करू शकत नाही. समजा आता ज्या थोड्या एजेड बायका असतात त्या, त्या थोड्या संसारातून थोडं त्यांचे मुलं वगैरे मोठे झाले असतात त्या नक्कीच करू शकतात, परंतु तुमच्या माझ्यासारख्या स्त्रिया जाऊन करू शकत नाही, तर त्यांनी घरी देखील सेवा केली तरीसुद्धा चालते. म्हणजे असं नाही की आपल्याला त्या सेवेचं फळ मिळणार नाही, सेवेचं फळ हे नक्कीच मिळेल. तुम्ही संकल्प करून जर का तुम्हाला दत्तबावनीचं पठण करायचं असलं तर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. त्यामध्ये मग ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करावं लागेल. नॉनव्हेज तर खायचंच नाही. आपण जी कोणची सेवा करू त्यामध्ये नॉनव्हेज हे कडकडीत बंद आहे. काही सेवा करू शकत नसेल तर त्यांनी सरळ नामस्मरण करावे, कारण की मी तुम्हाला नेहमी करता सांगते की कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. महाराजांचा, अ, मंत्राचा जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करा. स्वामी समर्थांचा तुम्ही मंत्राचा जप करा. चालता बोलता तुम्ही मंत्र जप करू शकता, त्याला काही अडचण नाही. म्हणजे आता असं नाही की आता सगळ्यांकडूनच देवघरासमोर बसून सेवा होईल असं नाही. तुम्ही चालता बोलता नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा. हे अकरा दिवस अतिशय खास आहेत दत्त जयंतीच्या अगोदरचे, आणि तुम्ही तुमच्या जीवनात कसल्याही अडचणी असो त्या नक्कीच दूर होतील. त्यामुळे तुम्ही सेवा करा, अगदी मन लावून सेवा करा, देवावरती विश्वास ठेवा. खूप कामं असतात दिवसभरामध्ये, बायकाकडून ते देखील करणं होत नाही, तरीसुद्धा करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ते दत्त महाराज नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत ते दत्त महाराज नक्कीच दूर करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय गजानन. धन्यवाद.